हवा मल्लिनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने सोलापुरात तिसरे राज्यस्तरीय लिंगायत वधूवर परिचय मेळावा होणार आहे. वीरशैव लिंगायत मोफत वधूवर सूचक सोलापूर ग्रुपतर्फे तिसरे राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते चार वाजेपर्यंत गोविंदश्री मंगल कार्यालय, भारती विद्यापीठाजवळ, विजापूर रोड, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. श्री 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 हवा मल्लिनाथ महाराज संस्थापक अध्यक्ष, जय भारत माता सेवा समिती, निरगुडी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा अध्यक्ष व प्रमुख उपस्थिती आमदार सचिन कल्याण शेट्टी, राजशेखर पाटील संचालक सिद्धेश्वर साखर कारखाना सोलापूर, शिवानंद पाटील संचालक सिद्धेश्वर साखर कारखाना, डॉक्टर आशिष पनशेट्टी संचालक सोलापूर संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. हे सर्व जनतेला वधूवर आणि पालकांना माहिती होण्यासाठी सदर मेळावा नियोजनाचा उद्देश आहे. भविष्यात सुद्धा कायमस्वरूपी निरंतर हा मेळावा मोफतच राहील. सदर मेळाव्यात उपस्थित वधूवर आणि इतरांची पीडीएफ ई बुक संबंधित ग्रुपवर एक महिन्याच्या आत प्रसिद्ध करण्यात येईल. या मेळाव्यात आयोजक इरण्णा पनशेट्टी संस्थापक आणि अध्यक्ष राघवेंद्र बिराजदार, मल्लीनाथ याळगी, विश्वनाथ कापसे आदी उपस्थित राहणार आहेत.
इरण्णा कल्लप्पा पनशेट्टी.
हा.
पनशेट्टी चालता बोलता मोफत वधू सूचक सोलापूर, कायमस्वरूपी मोफत वधू सूचक सोलापूर. कोणाकडे बी एक पैसा घेत नाही आणि घेऊ देत नाही.
नाही,
नावं सांगा बाकीच्यांची.
विश्वनाथ शरणप्पा कापसे.
पुढं.
कार्तिक स्वामी शिवरुद्रय्या मठ आहे, रिटायर्ड शिक्षक आहे, सोशल वर्कर.
बर, पुढं.
राघवेंद्र बिराजदार, आहेरवाडी.
हा.
बसवराज संगण्णा याबाजी तडवळ.
बर, झाले का?
हा, मी सुरुवात करतो, मग त्यांनी मेन हे बोलतील.
बोला बोला. हो, थोडक्यात बोला, थोडक्यात.
हा, नेम हा हा थोडक्यात मी बोलतो, मग त्याच्यानंतर
हा, दोघं पण थोडक्यात बोला.
आपलं वीरशैव लिंगायत समाजामार्फतमध्ये आपले श्री इरण्णा पनशेट्टी दोन हजार चौदा पासून मोफत मेळावा घेतात आणि लग्न कार्याचे जे प्रमुख आपला हिंदू संस्कृतीमध्ये एक विधी आहे, त्या विधीसाठी लागणारा कोणताही खर्च म्हणजे मेळावा भरून एक नाते जोडण्याचा जे उपक्रम ते मागील दहा बारा वर्ष झाले ते इरण्णा आपले पनशेट्टी करतात आणि पुढील ते बोलतील.
मी स्वतः पनशेट्टी आहे, त्यांचे संस्थापक अध्यक्ष आहे. दोन हजार चौदा पासून मी मोफत सेवा करतो.
विशेष म्हणजे दादा यांच्या मतदारसंघातले माणूस असल्या कारणामुळे त्यांना इनॉग्रेशन एवढं माहित नाही.
पैसे घेतला असता तुम्ही हसलाच नसता. मी स्वर्गात गेलो असतो तुम्ही आले असते, लक्षात ठेवा.
हो
पैसे घेतले नाही तुम्ही हसता हे लक्षात ठेवा. मोफत करण्याला या जगामध्ये किंमत नाही.
हो म्हणजे साहेब ऐकून घ्या, तुमच्या कामावर ऐका, तुमच्या कामावर हो साहेब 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 ऐकून घ्या, तुमच्या कामावर तुमच्या निष्ठेवर माझा प्रश्न नाही आहे.
ऐकलं मी, ऐकलं. हे बोलणारे जे आहेत ना हे असेच लोक आहेत. हा, मी कंसातलं बोललो तुम्हाला, त्याच्यातलं आहे तो, तो आहे त्याच्यात. हा,
ऐका
हो जाऊ द्या एक मिनिट.
हसू नका ना, तुम्ही का हसता हे सांगा ना उत्तर.
काय पंचायती आहे, जरा शांत घ्या, असं
पंचायत सर, होल बिल्डिंग
नाही.
नसतंय पत्रकार परिषद.
हा
नाही नाही कुलकर्णी सर, त्यांना त्यांना ऐका ना, त्यांच्या आयुष्यामध्ये
ठीक आहे जाऊ द्या. तुम्ही नाही त्याने तुम्ही विचारा म्हटल्यावर त्यांनी विचारलंय, तुम्हाला उत्तर द्यायचं.
हा आम्ही काय म्हटलं?
एक मिनिट, एक
अरे हसून हसून विचारलं नका ना, पत्रकार हसून विचारलं.
नाही नाही अहो तुम्हाला
हो मी हसलो नाही सुरुवातीला, त्यांनी त्यांनी बोलल्यावर मी
ऐका
हसू द्या.
हसलो.
ऐका ना, राहू द्या सर.
हे बघा, माझ्याकडे काय बोललं ती चूक झाली फक्त.
माझा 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 प्रश्न मुळात म्हणजे बनशेट्टी साहेब तुम्हाला नव्हताच,
हे बघा,
नाही नाही
ज्यांनी मला प्रश्न विचारा म्हटलं त्यांना होता,
हा
हा नाही नाही नाही
तुम्ही आपला अंगावर घेताय.
चुकलं, फक्त तुम्ही हसू नका.
हरकत नाही. नाही विषय
मला एवढंच म्हणणं आहे, माझं ऑब्जेक्शन तेवढंच आहे, तुम्ही हसायचं नाही पत्रकार, तुम्ही हसायचं नाही.
सवडीनं सवडीनं सगळ्या सवडीनं सगळ्या गोष्टी म्हणू नका.
साहेब
समोरच्या माणसाला इन्सल्ट इन्सल्ट होतो, तुम्ही का हसले?
नाही नाही
मी जे बोललो माझ्या तुमचं पाय करतो, चुकला माझा, तुम्ही का हसले हे सांगा.
हो ऐका,
समोरच्या माणसाला अपमान होत ते.
एक मिनिट, रामदासीला सांगतो.
मी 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 तुमच्या कामावर किंवा तुमच्या प्रश्नावर तुमच्या उत्तरावर प्रश्न माझा नव्हता, तुमच्या ह्याच्यावर मी हसलेलो नाही, जे हसलो ते ह्यांच्या ह्याच्यावर.
हा, हे तुम्ही ह्याचं उत्तर सांगा. तुम्ही चुकलं माझं पण माझ्याकडे.
सांगतो आपण ते
तुमचं नाव काय?
बिरा सर
बिराजदार. तुम्ही काय म्हणालो की मला प्रश्न विचारायला विनोद असावे, मग मी काय म्हटलं की हे असं आहे, तुमचं म्हणणं काय?
नाही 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 विषय नाही नाही हरकत नाही, हरकत नाही, ऐका ना, हरकत नाही, हरकत नाही सर, हरकत नाही. तुम्ही काय तुम्ही हे बघा,
कसं आहे, बनशेट्टी या नावाची सवय आहे आम्हाला, आप्पा पण असेच होते
नाही नाही पैसे नाही
हा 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 नाही नाही ऐका, नाही नाही विषय काय आहे लक्षात घ्या.
फक्त, त्याच्यामुळे आम्हाला काही त्यांचं वाईट वाटत नाहीये. फक्त तुमचं म्हणणं.
पाठवून दे किंवा पत्ता वगैरे पाठवून दे, इथं आलेलं हे हे आणि मी स्वतः पाठवतो.
नाही नाही विषय थोडासा लक्षात घ्या की विषय असा आहे की अक्कलकोट तालुक्यामध्ये असल्या कारणामुळे आणि व्यक्तिगत
आणि ते पत्ता पण पाठव कुठे झालं काय.
ज्यांनी जे संस्थापक आहेत आपल्या वधूवर सूचक मेळाव्याचे म्हणजे माननीय श्री पनशेट्टी, इरण्णा पनशेट्टी, कदाचित त्यांना व्यक्तिशः त्यांना म्हणजे बघा माणसाचं ज्यांच्यावरती प्रेम आहे ते छापतात आहे की नाही.
चल पाठवून सांग.
आणि हा विषय म्हणजे हा राजकीय असं काय नाहीये. आता आपण आपल्याला कोणता माणूस आवडतो आणि कोणाला प्रेक्षक ठेवायचा हा आपला व्यक्तिगत एक स्वतंत्रता आहे. या लोकशाहीमध्ये तसं स्वतंत्रता आपल्याला सर्वांना अबाधित ठेवलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.